किल्लारीच्या भटकंती ग्रुपचा प्रयागराज येथे शाही संगम स्नान. वसंत पंचमीनिमित्त नागा साधूंचेही घेतले दर्शन. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. महिनाभरापासून उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यात सोमवारी तीन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी निमित्त किल्लारी येथील भटकंती या व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्यांनी संगम तीरावर शाही अमृतस्नान केले. वसंत पंचमी निमित्त करोडो भाविक भक्त देश विदेशातून प्रयागराज या ठिकाणी तीर्थस्नान करण्यासाठी दाखल झाले होते. कुंभमेळाव्यावर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव आखाड्यांवरती होत होता. येथील संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आहे. सनातन धर्मातील अनेक साधू महंत पहाटेपासून रथयात्रा घेऊन त्रिवेणी संगमावर स्नानासाठी जात होते. येथील अनेक आखाड्यातील साधुसंतांचे आशीर्वादरूपी दर्शन ग्रुपच्या सदस्यांनी घेतले. बाराशे किलोमीटरचा वाहन प्रवास करून सोमवारी रात्री बारा किलोमीटर पायी चालून पहाटे प्रयागराज येथे त्रिवेणी संगमावर अमृत स्नान केले. यावेळी प्रयागराज येथील पोलीस प्रशासन व इतर विभागाचे कर्मचारी हे दाखल झालेल्या भाविकांची आत्मीयतेने चौकशी करून सहकार्य करत असल्याचे ग्रुप सदस्यांनी ग्रामीण वार्ताशी बोलताना सांगितले.